प्रसारमाध्यमे आणि इतिहास. डीएमआय टीव्हीच्या माझ्या सर्व प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नमस्कार. DMItv मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत जो फक्त अभ्यासक्रमाचा भाग नसून आपल्या आजूबाजूला रोज घडणाऱ्या घटनांशी थेट जोडलेला आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही ज्या बातम्या वाचता, व्हिडिओ पाहता किंवा ऐकता त्यांचा आणि इतिहासाचा काही संबंध आहे का? किंवा इतिहास फक्त जुन्या गोष्टी शिकवतो की तो आजच्या जगातही आपल्याला मदत करू शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत आजच्या आपल्या खास भागात. आज आपण इयत्ता दहावी इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयातील प्रसारमाध्यमे आणि इतिहास या अत्यंत महत्त्वाच्या धड्याचा सखोल अभ्यास करणार आहोत. हा धडा तुम्हाला फक्त परीक्षेत चांगले गुण मिळवून देणार नाही, तर तुमच्या विचार करण्याची पद्धत आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलेल. या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकणार आहोत ते पाहूया. प्रसारमाध्यमांची ओळख आणि त्यांचा इतिहासाशी असलेला संबंध. वृत्तपत्रे, दूरदर्शन, रेडिओ आणि इंटरनेट ही प्रसारमाध्यमे इतिहासाची साधने कशी बनतात आणि ती आपल्यापर्यंत माहिती कशी पोहोचवतात हे आपण समजून घेऊ. प्रसारमाध्यमांची गरज आणि त्यांचे कार्य. समाजात जनजागृती करणे, माहितीचा प्रसार करणे आणि शासनाच्या धोरणांवर टीका करणे ही प्रसारमाध्यमांची कामे काय आहेत हे आपण उदाहरणांसहित पाहू. प्रसारमाध्यमे आणि इतिहास यांचा सहसंबंध. ऐतिहासिक घटनांचे वर्तमान काळात महत्त्व कसे असते आणि वर्तमान काळात घडणाऱ्या घटनांचा इतिहास कसा घडतो हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. प्रसारमाध्यमांचा गैरवापर आणि त्याचे दुष्परिणाम. माहितीचा चुकीचा वापर कसा होतो आणि त्यामुळे समाजात गैरसमज कसे पसरतात हे आपण पाहू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक भाग तुम्हाला एक नवीन दृष्टी देईल. चला तर मग या ज्ञानवर्धक प्रवासाला सुरुवात करूया. विचार करा, मुघल काळात बिहारमध्ये दुष्काळ पडल्यावर त्याची बातमी दिल्लीला कशी पोहोचत असेल? त्यावर विचारविनिमय होऊन दिल्लीचा सम्राट ज्या उपाययोजना करत असेल त्या बिहारमध्ये पोहोचायला किती वेळ लागत असेल? एक. प्रसारमाध्यमांची ओळख. प्रसारमाध्यमे या शब्दात प्रसार आणि माध्यमे असे दोन शब्द आहेत. प्रसार याचा अर्थ दूरवर पोहोचवणे. एखादी माहिती आपण एखाद्या माध्यमाच्या सहाय्याने दूरवर पोहोचवू शकतो. पूर्वीच्या काळी राजाला एखादी बातमी संपूर्ण राज्यात पोहोचवायची असेल तर त्यासाठी कित्येक दिवस लागायचे. पूर्वी गावोगाव दवंडी पिटवत असत. एकाकडून दुसऱ्याला, दुसऱ्याकडून तिसऱ्याला असा बातमीचा प्रवास व्हायचा. दोन. प्रसारमाध्यमांचा इतिहास. भारतात इंग्रजांचे आगमन झाल्यावर मुद्रणकला, वर्तमानपत्रे सुरू झाली. वर्तमानपत्रांमुळे छापील बातमी सगळीकडे पोहोचण्यास मदत होऊ लागली. वर्तमानपत्र हे माहितीच्या आणि ज्ञानाच्या प्रसाराचे साधन झाले. वर्तमानपत्रे मुख्यतः बातम्या, अग्रलेख, लोकांची मते, जाहिराती, रंजक व अन्य पूरक मजकूर यांचा समावेश असलेले ठरलेल्या वेळी नियमितपणे छापून वितरित केले जाणारे प्रकाशन म्हणजे वर्तमानपत्र होय. वर्तमानपत्रे स्थानिक, देशांतर्गत व जागतिक स्वरूपाच्या विविध बातम्या पुरवण्याचे काम करतात. चालू घडामोडींच्या नोंदींचा वर्तमानपत्रे म्हणजे एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. वर्तमानपत्रांचे पूर्वसुरी. इजिप्तमध्ये इसवी सन पूर्वकाळात सरकारी आदेशांचे कोरीव लेख सार्वजनिक ठिकाणी लावून ठेवत असत. प्राचीन रोमन साम्राज्यात सरकारी हुकूम कागदावर लिहून काढत व ते कागद प्रांतोप्रांती वाटले जात.
यात देश व राजधानीतील घटनांची माहिती असे. ज्युलियस सीझरच्या आधिपत्याखाली ॲक्टा डायर्ना, डेली ॲक्ट, रोजच्या घटना नावाची वार्तापत्रे रोममध्ये सार्वजनिक ठिकाणी लावत. लोकांपर्यंत सरकारी निवेदने पोचवण्याचा तो एक प्रभावी मार्ग होता. सातव्या शतकात चीनमध्ये सरकारी निवेदने सार्वजनिक ठिकाणी वाटत असत. इंग्लंडमध्ये लढायांची किंवा महत्त्वाच्या घटनांची पत्रके अधूनमधून वाटत असत. धर्मशाळांमध्ये उतरणारे प्रवासी, फिरस्ते तेथील स्थानिक लोकांना दूरवरच्या बातम्या रंगवून सांगत असत. राजांचे प्रतिनिधी वेगवेगळ्या ठिकाणी असत. ते ताज्या बातम्या राजदरबारात पाठवत. बेंगॉल गॅझेट. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी रोजी सुरू झाले. कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर किंवा बेंगॉल गॅझेट या नावाने ते ओळखले जाते. जेम्स ऑगस्टस हिकी या आयरिश व्यक्तीने ते सुरू केले. दर्पण. दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत सुरू झाले. बाळशास्त्री जांभेकर हे दर्पणचे संपादक होते. यादी करा. स्वातंत्र्यपूर्व काळातील काही प्रमुख नेते व त्यांनी सुरू केलेली वर्तमानपत्रे यांची यादी करा. दर्पणच्या अंकातील बातम्यांमधून आपणांस राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहास सापडतो. उद्या फेने एक. कंपनी सरकारच्या तीन इलाख्यांतील जमा खर्चाची यादी. दोन. या देशावर रशियनांचा हल्ला होण्याचे भय. तीन. शहर साफ ठेवण्याकरिता मंडळीची नेमणूक. चार. हिंदू विधवांचा पुनर्विवाह. पाच. कोलकाता येथे थिएटरची सुरुवात. सहा. राजा राममोहन रॉय यांची इंग्लंडमधील कामगिरी यावरून तत्कालीन परिस्थितीवर प्रकाश पडतो. माहिती आहे का तुम्हाला? दर्पण या पहिल्या मराठी पत्राचे संपादक या नात्याने बाळशास्त्री जांभेकरांना आद्य संपादक म्हटले जाते. सहा जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. प्रभाकर हे वर्तमानपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केले. त्यात फ्रेंचांच्या बंडाचा इतिहास, फ्रेंच राज्यक्रांती, लोकहितवादी, गोपाळ हरी देशमुख यांची समाज प्रबोधनपर शतपत्रे प्रसिद्ध झाली. ज्ञानोदय. ज्ञानोदय पत्रात अठराशे बेचाळीसमध्ये आशिया खंडाचा व अठराशे एक्कावन्नमध्ये युरोपचा नकाशा छापण्यात आला. मराठी वर्तमानपत्रात पहिले चित्र छापण्याचा मान ज्ञानोदयकडे जातो. विजेच्या सहाय्याने बातमी पोचवण्याचे यंत्र म्हणजे टेलिग्राफ अठराशे बावन्न पासून सुरू झाल्याची माहिती ज्ञानोदयमधून मिळते. भारतात प्रथम रेल्वे सुरू झाली, त्याची बातमी ज्ञानोदयमध्ये चाक्या म्हसोबा शीर्षकांतर्गत छापून आली. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याच्या बातम्या या वर्तमानपत्रात छापल्या होत्या. वर्तमानपत्र हे समाज प्रबोधनाचे कार्य करणारे महत्त्वाचे माध्यम होते. उदाहरण, इंदुप्रकाश पत्राने विधवा विवाहाचा जोरदार पुरस्कार केला. बहुजन समाजाचे मुखपत्र म्हणजे दीनबंधू. महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी कृष्णराव भालेकर यांनी हे पत्र सुरू केले. या पत्रातून आपणांस बहुजन समाजाची समकालीन परिस्थिती समजते. करून पहा. वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याने एका बातमीचे कात्रण आणून त्याची वही तयार करा. केसरी आणि मराठा. स्वातंत्र्यपूर्व काळातील भारतीय वर्तमानपत्रांच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा केसरी आणि मराठा या वर्तमानपत्रांनी गाठला. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी ही पत्रे सुरू केली. या पत्रांनी तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. देशस्थिती, देशभाषेतील ग्रंथ व विलायतेतील राजकारण या विषयांच्या संबंधाने केसरीने लेखन सुरू केले. एकविसाव्या शतकात वर्तमानपत्रे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. नियतकालिके.
ठराविक कालावधीत प्रकाशित होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालिक होय. यात साप्ताहिक, पाक्षिक, मासिक, द्वैमासिक, त्रैमासिक, षाण्मासिक, वार्षिक यांचा समावेश होतो. याखेरीज अनियतकालिक हाही प्रकार रूढ आहे. अनियतकालिकांचा प्रसिद्धीचा काळ निश्चित नसतो. करून पहा. आधुनिक काळात अनेक वृत्तपत्रांनी तंत्रज्ञानाचा उपयोग करून ई आवृत्त्या सुरू केलेल्या आहेत. त्यांना वाचकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. शिक्षकांच्या मदतीने ई वृत्तपत्रे कशी वाचायची ते समजून घ्या. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन सुरू केले. नियतकालिकांचा विचार करायचा झाल्यास प्रगती एकोणीसशे एकोणतीस हे साप्ताहिक महत्त्वाचे आहे. त्याचे संपादक त्र्यंबक शंकर शेजवलकर हे होते. त्यांनी प्रगतीमधून इतिहासशास्त्र, महाराष्ट्राचा इतिहास आणि सामाजिक चळवळी इत्यादी विविध विषयांवर विपुल लेखन केले. आधुनिक काळात भारतीय इतिहासाशी संबंधित अनेक नियतकालिके निघत आहेत. उदाहरणं: मराठी भाषेतील भारतीय इतिहास आणि संस्कृती, मराठवाडा इतिहास परिषद पत्रिका इत्यादी. चला शोधूया. वरील उदाहरणांव्यतिरिक्त महाराष्ट्र आणि केंद्र पातळीवर इतिहास संशोधनाशी निगडित असणाऱ्या संस्था, विद्यापीठे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत नियतकालिके प्रकाशित करतात. आंतरजालाच्या सहाय्याने त्यांचा शोध घ्या. वेब पत्रकारिता. अत्याधुनिक नियतकालिकांमध्ये वेब पत्रकारिता प्रकारात प्रसिद्ध होणाऱ्या नियतकालिकांचा समावेश होतो. यामध्येही इतिहास हा प्राधान्याचा विषय असतो. Web news portal, social media, web channels, YouTube यांवर इंग्रजी आणि भारतीय भाषांमधून वाचक आणि प्रेक्षकांसाठी मजकूर उपलब्ध करून दिला जातो. आकाशवाणी स्वातंत्र्यपूर्व कालखंडात एकोणीसशे चोवीसमध्ये Indian broadcasting company I B C या नावाने दर दिवशी कार्यक्रमांचे प्रसारण करणारे एक खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले. नंतर ब्रिटिश सरकारने याच कंपनीचे Indian State Broadcasting Services I S B S असे नामकरण केले. आठ जून एकोणीसशे छत्तीस रोजी या कंपनीचे नामकरण All India Radio A I R असे झाले. भारत स्वतंत्र झाल्यावर ए I R Bharat सरकारच्या माहिती व प्रसारण खात्याचा एक भाग झाले. शासकीय कार्यक्रम व उपक्रमांची माहिती देणारे अधिकृत केंद्र असे याचे सुरुवातीला स्वरूप होते. ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेनुसार आकाशवाणी हे नाव दिले गेले. आकाशवाणीतर्फे विविध मनोरंजनपर, प्रबोधनपर व साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम सादर केले जातात. त्याचप्रमाणे शेतकरी, कामगार, युवक आणि स्त्रिया यांच्यासाठी विशेष कार्यक्रम प्रसारित केले जातात. विविध भारती या लोकप्रिय रेडिओ सेवेद्वारे चोवीस भाषा आणि एकशे सेहेचाळीस बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सुरू झाले. अलीकडच्या काळात खासगी रेडिओ सेवा सुरू झाल्या आहेत. उदाहरण रेडिओ मिरची. माहीत आहे का तुम्हाला? तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी भारतातले पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन मुंबई रेडिओ केंद्रावरून प्रसारित केले गेले. त्यानंतर कोलकात्यावरून बंगाली भाषेत बातम्या सुरू झाल्या. दूरदर्शन. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई केंद्राचे कार्यक्रम सुरू झाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी रंगीत दूरदर्शनचे आगमन झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये परदेशी व देशी खाजगी वाहिन्यांना केबल तंत्राच्या माध्यमातून कार्यक्रम प्रसारित करण्याची परवानगी दिली गेली. आजमितीला भारतीय प्रेक्षकांसाठी शंभरहून अधिक वाहिन्या उपलब्ध आहेत. तीन. प्रसार माध्यमांची आवश्यकता.
माहितीचा मुक्त प्रवाह समाजात पसरवण्यासाठी प्रसारमाध्यमांची आवश्यकता असते. अग्रलेख, विविध सदरे, पुरवण्या हे वर्तमानपत्राचे अविभाज्य भाग असतात. वाचकांच्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून वाचकही आपले म्हणणे मांडत असतात. लोकशाही अधिक सुदृढ होण्यास वर्तमानपत्रे मदत करू शकतात. दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्याने त्याने वर्तमानपत्र आणि आकाशवाणी यांच्या मर्यादा ओलांडून जनतेला प्रत्यक्ष काय घडले हे दाखवायला सुरुवात केली. जनतेला एखाद्या घटनेचा आखो देखा हाल पाहण्यासाठी दूरदर्शनला पर्याय नाही. करून पहा. सध्याच्या काळातील विविध दूरचित्रवाणीवरील वाहिन्यांची माहिती आपल्या मित्रांच्या गटात गटकार्य म्हणून लिहून काढा. चार. प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन. प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. प्रत्येक वेळी वर्तमानपत्रांमधून आपणांसमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नाही, आपणांस ती तपासून घ्यावी लागते. अनधिकृत बातमी प्रसिद्ध होण्याचे एक जगप्रसिद्ध उदाहरण आहे. स्टर्न नावाच्या एका जर्मन साप्ताहिकाने ॲडॉल्फ हिटलरच्या हस्ताक्षरातील अनेक रोजनिशी विकत घेतल्या आणि त्या इतर प्रकाशक कंपन्यांना विकल्या. हिटलरच्या या तथाकथित हस्तलिखित रोजनिशी मिळाल्याची बातमी प्रसिद्ध झाली, परंतु त्या रोजनिशा नकली असल्याचे सिद्ध झाले. यामुळे प्रसारमाध्यमांमधून मिळणारी माहिती वापरताना काळजी घ्यावी लागते. पाच. संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. वर्तमानपत्रांना रोजच्या रोज ताज्या बातम्या वाचकांपर्यंत पोहोचवायच्या असतात. हे काम करत असताना बातमी मागची बातमी सांगावी लागते. अशा वेळी वर्तमानपत्रांना इतिहासाची गरज पडते. एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना भूतकाळात तशाच स्वरूपाची एखादी घटना इतरत्र घडली असल्यास वर्तमानपत्रे ती बातमीमध्ये चौकट देऊन छापतात. तेव्हा वाचकाला जादा माहिती मिळते आणि घटनेच्या मुळापर्यंत जाता येते. वर्तमानपत्रांमधील सदरांमध्ये पन्नास वर्षांपूर्वी, शंभर वर्षांपूर्वी अशा प्रकारची सदरे असतात. ती इतिहासाची साधने आणि इतिहासावर आधारित असतात. या प्रकारच्या सदरांमधून आपणांस भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक घटना समजतात. भूतकाळाच्या पार्श्वभूमीवर वर्तमान कळण्यास मदत होते. इतिहास बातमी. न्यूज बातमी म्हणजे समाजात घडलेल्या कोणत्याही नवीन घटनेची, गोष्टीची किंवा विषयाची माहिती देणे. यात कोण, काय, कुठे, केव्हा, का आणि कसे या प्रश्नांची उत्तरे दिली जातात. बातमी नेहमी वस्तुनिष्ठ आणि निष्पक्षपाती असावी. दोन. सदरे, कॉलम्स. सदरे म्हणजे वर्तमानपत्रातील एखाद्या विशिष्ट विषयावर नियमितपणे येणारे लेख. हे लेख एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीने किंवा लेखकाने लिहिले असतात. सदराचे विषय राजकारण, समाजकारण, क्रीडा, आरोग्य, कला, साहित्य किंवा इतर कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असू शकतात. सदरांमध्ये लेखकाचे वैयक्तिक विचार आणि मते मांडलेली असतात. तीन. अग्रलेख, एडिटोरियल. अग्रलेख हा वर्तमानपत्राच्या संपादकाचे किंवा व्यवस्थापनाचे एखाद्या महत्त्वाच्या आणि चालू घडामोडीवरील अधिकृत मत असते. अग्रलेखात वर्तमानपत्राची त्या घटनेकडे पाहण्याची भूमिका स्पष्ट केली जाते. अग्रलेख वाचकांना विचार करायला प्रवृत्त करतात. चार. लेख, आर्टिकल्स. लेख म्हणजे कोणत्याही विशिष्ट विषयावर सविस्तर माहिती देणारा किंवा त्या विषयाचे विश्लेषण करणारा विस्तृत मजकूर. लेख हे बातमीपेक्षा अधिक सखोल आणि सविस्तर असतात. लेखामध्ये एखाद्या विषयाची पार्श्वभूमी, वर्तमान स्थिती आणि संभाव्य परिणाम यांवर चर्चा केली जाते. पाच. दिनविशेष, स्पेशल डे. दिनविशेष म्हणजे एखाद्या विशिष्ट दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, प्रसिद्ध व्यक्तींचा जन्म किंवा मृत्यू यांसारख्या गोष्टींची माहिती. दिनविशेष वाचकांना भूतकाळातील महत्त्वपूर्ण घटनांची आठवण करून देतात. सहा. आढावा रिव्ह्यू. आढावा म्हणजे एखाद्या पुस्तक, चित्रपट, नाटक, कला प्रदर्शन किंवा उत्पादनाचे परीक्षण करणे. आढाव्यात त्या गोष्टीचे गुणदोष, त्याचे महत्त्व आणि त्याचा समाजावर होणारा परिणाम यावर भाष्य केले जाते. आढावा वाचकांना एखाद्या गोष्टीबद्दल निर्णय घेण्यास मदत करतो. वर्तमानपत्रांना विशेष प्रसंगी पुरवण्या किंवा विशेषांक काढावे लागतात. उदाहरण, एकोणीसशे चौदामध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले, त्याला दोन हजार चौदामध्ये शंभर वर्षे पूर्ण झाली. त्या युद्धाचा सर्वंकष आढावा घेणारी पुरवणी काढताना त्या घटनेचा इतिहास माहीत असावा लागतो. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनाला दोन हजार सतरामध्ये पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाली. अशा प्रसंगी वर्तमानपत्रे, लेख, अग्रलेख, दिनविशेष आढावा यांच्याद्वारे त्या घटनेचा वेध घेतात. त्यावेळी इतिहासाचा अभ्यास उपयोगी पडतो. करून पहा. वर्तमानपत्रे शब्दकोड्यांसाठी सुद्धा इतिहासाचा आधार घेतात. तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या शब्दकोडी तयार करण्याचा प्रयत्न करून पहा. उदाहरण, किल्ल्यांची नावे वापरून केलेली शब्दकोडी. आकाशवाणीसाठी सुद्धा इतिहास हा महत्त्वाचा विषय असतो. उदाहरण, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा त्यानंतरच्या प्रधानमंत्र्यांची स्वातंत्र्य दिनानिमित्तची भाषणे आकाशवाणीच्या संग्रहात असून त्याचा समकालीन परिस्थिती समजण्यासाठी उपयोग होतो. जाणून घ्या. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत भूमिगत रेडिओ केंद्रांनी बजावलेल्या कामगिरीची माहिती शिक्षकांच्या मदतीने मिळवा. आकाशवाणीला काही विशेष कार्यक्रम प्रसंगी इतिहासाच्या अभ्यासकांची गरज लागते. राष्ट्रीय नेत्यांची जयंती वा पुण्यतिथी, एखाद्या ऐतिहासिक घटनेस एक वर्ष, पंचवीस वर्षे, पन्नास वर्षे, शंभर वर्षे वा त्यापेक्षा त्या पटीत जास्त वर्षे पूर्ण होत असतील तर त्याची चर्चा करण्यासाठी त्या घटनेची माहिती लागते. राष्ट्रीय नेत्यांच्या कार्यावर भाषणे देण्यासाठी वक्त्यांना इतिहासाचा आधार घ्यावा लागतो. आकाशवाणीवरही दिनविशेष कार्यक्रम प्रसारित होतो. दूरदर्शन आणि इतिहासाचे जवळचे नाते आहे. इतिहासाच्या संदर्भात आवड निर्माण करण्याचे आणि जागृती करण्याचे महत्त्वाचे काम दूरदर्शन आणि इतर वाहिन्या करतात. दूरदर्शनवरील रामायण, महाभारत अशा पौराणिक मालिका तसेच भारत एक खोज, राजा शिवछत्रपती या ऐतिहासिक मालिकांनी फार मोठा प्रेक्षक वर्ग आकर्षित केला. रामायण, महाभारत सारख्या मालिकांची निर्मिती करताना तत्कालीन वातावरण, वेशभूषा, शस्त्रास्त्रे, राहणीमान, भाषा यांसंबंधींच्या जाणकारांच्या मदतीची गरज लागते. त्यासाठी इतिहासाचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. आधुनिक काळात डिस्कव्हरी, नॅशनल जिओग्राफी, हिस्ट्री यांसारख्या चॅनल्सवर प्रसारित होणाऱ्या मालिकांमधून जगभरच्या इतिहासाचा खजिना प्रेक्षकांसाठी खुला केला गेला आहे. त्याद्वारे लोक जगाचा इतिहास आणि भूगोल घरबसल्या जाणून घेऊ शकतात. या मालिका अधिक रंजक होण्यासाठी काही वेळा इतिहासातील निवडक भागाचे व्यक्तिरेखांच्या माध्यमातून सादरीकरण केले जाते. उदाहरण, कर्तृत्ववान, स्त्री पुरुष, खेळाडू, सेनानी इत्यादी. त्याखेरीज वास्तू, किल्ले, साम्राज्यांचे उदयास्त इतकेच नव्हे तर पाककलेच्या इतिहासावरील मालिकाही लोक उत्सुकतेने पाहतात. वरील सर्वच क्षेत्रांसाठी इतिहासाच्या सखोल अभ्यासाची गरज असते. जाणून घ्या. भारताच्या प्राचीन ते अर्वाचीन इतिहासाच्या संदर्भात दूरदर्शनवरून प्रसारित झालेली भारत एक खोज ही मालिका महत्त्वाची आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया या ग्रंथावर आधारित ही मालिका होती. श्याम बेनेगल दिग्दर्शित या मालिकेने भारताच्या प्राचीन काळ ते अर्वाचीन काळाचा सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय इतिहास मांडला. सखोल संशोधन आणि सादरीकरण या पातळीवर ही मालिका सरस ठरली. हडप्पा संस्कृती, वैदिक काळ, रामायण महाभारताचा अन्वयार्थ, मौर्य कालखंड, तुर्क अफगाण आणि मुघलांचे आक्रमण, मुघल कालखंड आणि मुघल बादशहांचे योगदान, भक्ती चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, समाजसुधारणा चळवळी आणि स्वातंत्र्य संग्राम अशा अनेक घटना या मालिकेतून मांडल्या गेल्या. या मालिकेत नाट्य, लोककला, प्रबोधनपर माहिती असा आधार घेत नेहरूंच्या रूपातील कलावंत रोशन सेठ प्रास्ताविक व अन्वयार्थ सांगत असत. नेहरूंचा इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याचे प्रभावी सादरीकरण यामुळे ही मालिका संपूर्ण भारतभर वाखाणली गेली. आज आपण प्रसार माध्यमे आणि इतिहास या धड्यातून खूप काही नवीन गोष्टी शिकलो. पण तुम्हाला माहितीये का, आपल्या दैनंदिन जीवनातली आणखी एक गोष्ट अशी आहे जिचा संबंध थेट इतिहासाशी जोडलेला आहे. पुढच्या भागात आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्याला हसवतो, कधी रडवतो, कधी विचार करायला लावतो आणि ज्याच्याशिवाय आपले आयुष्य खूपच बोरिंग वाटू शकतं. आपण बोलणार आहोत मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास याबद्दल. या धड्यातून आपण काय शिकणार आहोत? सिनेमा, नाटक, टीव्ही शोज आणि इतर मनोरंजनाच्या साधनांनी आपला समाज कसा घडवला, हे मनोरंजन इतिहासाचा भाग कसं बनलं आणि मनोरंजन आणि इतिहास यांचं नातं एकमेकांशी कसं जोडलेलं आहे, हे सर्व आणि बरंच काही आपण पुढच्या भागात शिकणार आहोत. म्हणून पुढचा भाग चुकवू नका. तो पाहण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात.